मी हसन नाही तर रडन, तुम्हाला काय करायचं? ते माझं नाव घेते नाही, मी तुमचं घेत नाही ना, मग का मा मी हसू नाही तर रडन.
अरे पण तुला कोण?
हातात बांगडी नाही काय नाही, त्याची नाही लाज वाटत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता 8 वाजून 54 मिनिटं झाली आणि माझी आंघोळ वगैरे झाली आणि दादू झोप लागला पाठीमागं ते बाहेर आहेत, मम्मी ते बाहेर आहेत, तनुला पण बाहेर आहे आणि पप्पा ते जायला मित्रांनो कामाला. पप्पा ते मित्रांनो 3-4 दिवस झाले तसे काय घरी झाले नाही वाटतं, माझी त्यांची गाठच नाही यार. चला मित्रांनो नाश्ता करू, जाम भूक लागली लय म्हणजे लय. ब्लॉगमध्ये तुम्ही मित्रांनो कंटिन्यू राहा. हे लावून घ्यायचं राहिलं यार मित्रांनो, थंडी वाजून झाली ना. त्यांना कुठे गेलो हे बाई, त्यांना पाहिलं का माती खेळत काय करते? म्हणले भाजी बनवते का? ए बुर्री <laughs> काय नाश्ता?
वालाचा शेंगा.
काय रे, मला नाश्ता करायचा आहे, येते का? हात देऊन ये मग. तिकडे दो हात, ते चांगलं आहे दोन हात, तिथं तिथं चांगलं आहे पाण्यात धू, तिकडे तिकडे पाणी पाय, हॅलो हॅलो जाय. हा बस बस,
पकडलो.
पकडलं तुला मग तू पळून आला का?
हा.
<laughs> हुशार आहे तू, डेंजर. इकडे ये, लपू नको, बस तू. क्या खाणे काय? <laughs> बताता खाणे काय?
बटाटा.
बताता नाही अभी.
सकाळी काय खाल्लं? पोंगे, परत बिस्किट,
मुंगे.
अजून
भेळ,
अजून
एवढं.
जेवलो.
एवढंच खाल्लं. नाश्ता झाला मित्रांनो, भेळ आहे. परत सकाळी मी बिस्किट घेऊन आलो, दूध बिस्किट, त्याच्यामुळे चहा पण आहे, बिस्किट आहे, तरी पाणी, तर पाणी प्यायचं. थंड पाणी, थंड थंड आहे.
आंघोळ करले ना
दे ना.
भाजी चपाती आहे मित्रांनो खायला. वालाची शेंगा. माझी काकडी काला घेतो रे तू? तू तू नाही खात का? माझी काकडी काला खातो तू? तू नाही खात का?
वर नाही.
तनले <laughs> ए तनले काय
खाली.
दाखव पप्पाला.
काय निघले?
छपाई.
न बाय,
हा
एवढं म्हणून मी काढले किती उशाचे मी.
हा ना, हा पाहिलं पाहिलं.
पपाई पाई दोन.
काय निघले?
मला कसं कळायचं म्हणा लेंड्या.
हा एवढे निघले का लेंड्या? हा
कसं
हा लय निघले रे.
त्याच्यात नाही, याच्यात नाही.
लेंड्या म्हणजे काय सांग ना. माहिती
मावशीला म्हण बरं का, म्हणा लेंड्या दिल्या काय? अरे दगडून निघलाय बा. याच्यात टाकला. अरे होळ्यामध्ये येते बाबा लेंड्या, कुठून येते काय माहिती, पण येतात. अजून खातोय मित्रांनो आम्ही होळा.
काय म्हणशील म्हणावा.
काल खाल्लं काय, आज खातोय काय, हे काय काढी ती काय नाही, हरभरा येतो. नाश्ता झाला मस्त पैकी.
मम्मी मला
अल्या पनीर टिक्का जायचं का खायला?
काय?
कॉक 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 खाऊ. पैसे घे ना तल्ले मग.
पैसे नाही.
कुठं?
माझ्या घरात मम्मी पैसे दे खायला.
हवा दिले पण.
असे कधी कधी दिले?
आहे ना म्हणा, आम्हाला आले 2000.
हातात बांगडी नाही काय नाही, त्याची नाही लाज वाटत.
मला काय लाज धरायची? तुला कुठं टाकर घेतल्या काय ना, हस होतंय कसं काय लोकांना.
मी हसन नाही तर रडन, तुम्हाला काय करायचंय? ते माझं नाव घेते नाही, मी तुमचं घेत नाही ना, मग का मा मी हसू नाही तर रडन.
अरे पण तुला कोण म्हणलंय? मी लोकाला म्हणतो, तू लोक आहे का? हा का गावाला राग यायला पाहिजे मग.
मग जायचं गावात बोलायला.
मग गावातच बोलतोय का मी? गावाच्या बाहेर राहतोय.
पैसे तिच्या बापाने ठेवाय दिले असेल ते द्या. तिला पनीर टिक्का खायचंय.
पैसे आले अरे बाबा आपल्या अकाउंटलाही कालच आले. चाल इकडे, त्याची नका काळजी करतो, आपल्याला सगळं माहिती आहे, पासवर्ड बिसवर्ड सगळं आयडी बी.
माय कोण ठेवाय दिले नाही, माझ्या पैशातले एक रुपया जरी कमी व्हायला असं ना आपल्या इतकं वाईट नाही.
कोण काय काय करणार नाही आपलं बाय बाबा.
इकडं मला इकडच्या पिट्यात घालाय.
चाल तू एकदा गेल्यावर कोण काय करते? ठेवायला द्यायचं काय, मग आपला तर आशीर्वाद आहे. आपल्यामुळेच भेटली, आपण आदाबलो म्हणून.
उपकार केला.
उपकारच म्हणा, त्या उपकाराची परत फेड सुद्धा केली नाही लोकांनी. परत फेड तरी करायला पाहिजे ना. उपकाराची डोक्यावर नाही ठेवू माणसाने, कळलं काय? बोजा होतो त्या माणसाचा बोजा. एखाद्या माणसाने पाय धुवून पाणी पिला असत, म्हणलं असतं काय बुवा त्यांनी मला एवढे पैसे मिळवून दिले. ठेवला कोणी काढला?
मी काला फेकून दिला.
मी चष्मा, ती कोणता चष्मा काढलाय तिनं? लाल का आरसा? ए बुरी काय फुटलं रे? आरसा फुटला काय फुटले?
असा.
आरसा आरसा जाऊ दे. 10 रुपयाचा म्हणाव.
ना.
अच्छा किती 10 आहे म्हणाव. काय रे तोलले आपल्या आहे का नाही?
हा.
2000 आले किती बाबा? 2 अकाउंटवर आहे काच करून आले पैसे बाबा, तुला माहिती आहे का?
मी जुनी उकलली.
अकाउंटवर पाटकन आले पैसे, पाटकन लगेच टोंग मारलं माया मोबाईल मध्ये.
हा.
मग पाहू दे तर दाखवतो तुला इकडे.
पाहू दे. दे ना. फोन आला नाही.
काल आला?
दे. हो दे. दे दे दे.
काल आला? हे बाय आले की नाही पैसे?
हा.
आले ना?
ते वय झालं पाडवाय.
आणि मग आपल्याला डेंजर तणली ते वरचे काहीतरी 900 राहिले तणले, तेवढे घ्यावं लागते.
हे घेऊ लागत. ऐका ना.
कुठे चाल का ग?
मला तिकडे जायचंय.
बन तोय काढले की नाही का पैसे?
तर नाही ना भाऊ, मावाले का बापाचे आणि त्या टाकून तेवढे आणखीन कानाचं सोडून.
तोय किती? 1.5 10चे ते इकडले 2 3.5.
आणि घरात असं.
तणल्या पैसे घे ना आपल्याला पनीर टिक्का खायला. पनीर टिक्का, पनीर टिक्का तिथं मच्छी फ्रायला भारी भेटत तणल्या, तवा फ्राय बघ म्हणे त्या हॉटेलमध्ये.
मग आणलं सर ना आम्हाला एखादं.
पैसे नाही ना तुमच्यासारखं मला काय 1,500 रुपये महिन्याला चालू आहे का?
काही आता 500 रुपये रोज आणि हिशेब किती झाला?
500 रुपये रोजाने हिशोब किती झाला? घे घे तुला हिशोब सांगतो. मला हप्ते किती तुला सांगतो ना. बघितलं ना मित्रांनो कसे मला टोमणे राहते, कसं चालू आहे घरात तुम्ही बघितलं. आता कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं होतं ना, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं कसं चालू आहे कसं नाही. चला जाऊ द्या, ठीक आहे, चालूच राहत असं समजून चालायचं पुढं, म्हणजे मग सगळं मिटत चालतं पाठीमागचं नाही का. अजून काय बोलत नाही, कधी बोलत बघू. पण चला आपल्याला काम आहे तेवढं काम करून. काम असतात मित्रांनो, आता काय करते, सगळं घरदार सांभाळायचं म्हणल्यानंतर काम करावंच लागत. तुला पाहा ना मित्रांनो काय सापडले काय रे? हॅपी बर्थडेच आहे काय?
आणि फेकलं घातला.
कोणाचं आहे?
तिकडं.
कोणाचा होता?
माझा. मी घेतला असं डोकी लावलं.
अच्छा, तू लाव बरं, लाव नाही असं असं नाही, उलट नाव झालं. थांब. हा, हॅपी बर्थडे टू you Tanu. Vada pav खाऊशी वाटले होते मित्रांनो, वडापाव मागवले मस्त पैकी. मम्मी झोपली इथं. इथं बेला साना द्यायचे मित्रांनो. वडापाव चालू आहे ना, त्यांनी चालू केले हॉटेल. आपल्याला आवडते म्हणून गोल बनवायला लावले होते मित्रांनो. त्यांना म्हणलं गोल बनवा, त्यांनी गोल बनवले. भूक लागली यार मित्रांनो लई जाम, त्याच्यामुळे म्हणलं वडापाव खावा. मी चाललोय मित्रांनो कारखान्यावर, तुम्हाला डायरेक्ट संध्याकाळी भेटू मित्रांनो. मी कुठं?
तू घे होता. डायला आंबटला अशी. डायला आंबटली.
गाडी दाबटली अशी. हा.
मी बोट काय बसेल नाही तू. माय पाय ते मार.
हा, काय मारू?
आणि हा काय मागो.
मांजर आली. फायनली मित्रांनो 8:24 झाले. लाईट लावू पहिल्यांदा. ओके. आणि मित्रांनो मी आताच कामावरून आलोय, डेला गेलो होतो मित्रांनो मी आज. तुम्हाला सांगायला सुद्धा वेळ भेटला नाही. तर आता जेवण करू, लय भूक लागली, परत जायचंय नाईटला. जेवायला काय मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, मम्मीने ना मस्त पैकी चिकन आणलंय मित्रांनो. आज मस्त पैकी चिकन ताव आणून भारी, आणि मग जाऊ कामाला, मग काही टेन्शन नाही. चिकन मस्त तरी बाज, इथं सुक्क कांदा, इथं बाजरी भाकर. फायनली मित्रांनो जेवण झाले. तर आता कामाचा गेटअप केला. आज जरा हे जर्किंग घातले, घराणाची धुतले मस्त बघी आणि ते धुवायला टाकले. तर चला आता मित्रांनो आपला ब्लॉग आता हे सेंड करू. आता जरा गरमी व्हायला लागली यार मित्रांनो, मला टोपी घालवणार लय गरम झाले. बट तिथे ना पहाटे पहाटे लय थंडी वाजते, त्याच्यामुळे नाही बरं राहते. तर आता मित्रांनो कामावर जाऊ, मग तुम्हाला त्याच्यानंतर सकाळी भेटेन आता दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटणार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.